नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 1 संख्याज्ञान उपघटक 7 दिलेल्या अंकांवरून संख्या तयार करणे व्यवसाय. प्रश्न पहिला, 4 8 3 या अंकाच्या सहाय्याने 400 पेक्षा मोठ्या किती संख्या तयार होतील? विद्यार्थी मित्रांनो, 4, 8 आणि 3 या अंकांचा वापर करून आपल्याला 400 पेक्षा मोठ्या किती संख्या तयार होतील ते शोधायचं आहे. आता 3ने जर आपण सुरुवात केली तर त्या संख्या 400 पेक्षा लहान होतील, म्हणून आपल्याला सुरुवात करायची आहे 4ने. मग 4, 3 आणि 8 म्हणजे पहिली संख्या झाली 438, म्हणजे ती आहे 400 पेक्षा मोठी. त्यानंतर 4, 8, 3 म्हणजे 483 ही संख्यासुद्धा 400 पेक्षा मोठी आहे. त्यानंतर आता आपण सुरुवात करणार 8ने. 8 3 4 8 4 3 म्हणजे 834 आणि 843. विद्यार्थी मित्रांनो, 400 पेक्षा मोठ्या एकूण 4 संख्या तयार झाल्या, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 4. प्रश्न नंबर 2, 0 8 9 या तीनही अंकांचा वापर करून लहानात लहान 3 अंकी संख्या तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, 0, 8 आणि 9 या तीन अंकांचा आपल्याला वापर करायचा आहे. 0, 8 आणि 9 आणि यापासून 3 अंकी लहानात लहान संख्या तयार करायची. विद्यार्थी मित्रांनो, लहानात लहान संख्या तयार करताना सर्वात अगोदर सर्वात लहान संख्या लिहावी, त्यानंतर मग मोठी, मग मोठी या क्रमाने आपण संख्या लिहिल्या तर लहानात लहान संख्या तयार होईल. मग आता या ठिकाणी सर्वात लहान आहे 0, मग 0, त्यानंतर मोठी 8, त्यानंतर त्यापेक्षा मोठी अशी संख्या जर तयार केली तर विद्यार्थी मित्रांनो ही संख्या होते 89. ही दोनच अंकी संख्या तयार होते. मग अशा वेळेला ज्या वेळेला आपल्याला प्रश्नामध्ये 0 दिलेला असेल त्यावेळेला शून्यापेक्षा मोठी, मग शून्यापेक्षा मोठी कोणती पण असू द्या, 1 2 3, जी शून्यापेक्षा सगळ्यात मोठी असेल म्हणजे शून्यापेक्षा जवळची जी मोठी आहे ती संख्या अगोदर 1 नंबरला घेणार म्हणजे 8, त्यानंतर 2 नंबरला नेहमी 0 घेणार आणि त्यानंतरला मग पुढे मोठी मोठी या क्रमानं संख्या घेणार, म्हणजे या ठिकाणी लहानात लहान संख्या तयार होईल. विद्यार्थी मित्रांनो, लहानात लहान संख्या तयार झाली 809, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 809. प्रश्न नंबर 3, एक अंक एकदाच वापरून 3 अंकी लहानात लहान संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, एक अंक एकदाच वापरायचा आहे आणि 3 अंकी लहानात लहान संख्या तयार करायची आहे. आता बघा मित्रांनो, एक अंकी सगळ्यात लहान संख्या जर म्हटलं तर 1, त्यानंतर 2 अंकी सगळ्यात लहान संख्या 10, 3 अंकी सगळ्यात लहान संख्या आहे 100. आता मित्रांनो ही 3 अंकी लहानात लहान संख्या आहे, पण 0 हा अंक 2 वेळेस आलेला आहे. आपल्याला एक अंक एकदाच यायला पाहिजे, मग आपण 1 घेणार, त्यानंतर 0 घेणार. आता पुन्हा जर 1 घेतला तर एक अंक पुन्हा डबल येतो, मग आपण काय घेणार, आता 1 झाला 0 झाला, आता आपण 2 घेऊया. म्हणजे एक अंक एकदाच वापरलेला आहे, कोणताही अंक रिपीट किंवा डबल झालेला नाही. ही झाली 3 अंकी लहानात लहान संख्या. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 102. प्रश्न नंबर 4, 2, 1, 4 या अंकांपासून मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो 2, 1 आणि 4 या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी आणि समसंख्या. मित्रांनो मोठ्यात मोठी संख्या तयार करायची असेल तर सगळ्यात मोठी संख्या अगोदर लिहिणार, त्यापेक्षा लहान आणि त्यापेक्षा लहान या क्रमाने आपण जर संख्या लिहिल्या तर मोठ्यात मोठी संख्या तयार होते. मित्रांनो मोठ्यात मोठी संख्या तयार झाली 421, पण आपल्याला समसंख्या तयार करायची आहे अशा वेळेला मग जे शेवटचे 2 अंक आहेत त्या 2 अंकांमध्ये अदलाबदल करून बघायची, म्हणजे एकाच्या जागी 2, दोनाच्या जागी 1, म्हणजे 4, 1 आणि 2 म्हणजे 412. विद्यार्थी मित्रांनो ही झाली 2, 1 आणि 4 या अंकांपासून तयार झालेली मोठ्यात मोठी समसंख्या. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 412. प्रश्न नंबर 5, 3, 0, 6 या अंकांपासून तयार होणाऱ्या 3 अंकी मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येतील फरक किती? विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 3, 0 आणि 6 या अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे, त्यानंतर लहानात लहान संख्या तयार करायची आहे आणि त्यानंतर दोघांमधला फरक म्हणजे आपल्याला वजाबाकी करावी लागेल. सुरुवातीला आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करणार. मोठी संख्या तयार करताना सगळ्यात अगोदर सगळ्यात मोठी संख्या घ्यावी, त्यानंतर त्यापेक्षा लहान अंक आणि त्यापेक्षा लहान अंक म्हणजे 630 ही झाली सगळ्यात मोठी संख्या. आता लहान संख्या तयार करताना सगळ्यात लहान अंक अगोदर घेणार, पण मित्रांनो 1 नंबरला या ठिकाणी सगळ्यात लहान अंक म्हटलं तर 0 आहे. अशा वेळेला शून्यापेक्षा मोठी जवळची संख्या कोणती आहे तर या ठिकाणी 3, 2 नंबरला 0 आणि त्यानंतर सगळ्यात मोठी संख्या म्हणजे 6, म्हणजे लहानात लहान संख्या तयार झाली 306. मग आता 630 आणि 306 मधील आपल्याला फरक शोधायचा आहे म्हणजे वजाबाकी करणार. आता शून्यातून 6 जाणार नाही, मग 0 खोडायचा, वर घ्यायचा तीनाकडनं हातचा, तीनाच्या जागी 2, शून्याच्या ठिकाणी झाले 10, 10तनं 6 गेले, खाली राहिले 4, दोनाशी 2 आणि 6तून 3 गेले, उत्तर आलं या ठिकाणी 3. म्हणजे मित्रांनो आपलं वजाबाकी आली 324. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 324.
प्रश्न नंबर 6, 1 3 2 या अंकांपासून तयार होणारी लहानात लहान विषम संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 1, 3 आणि 2 या अंकांचा वापर करून लहानात लहान विषम संख्या तयार करायची आहे. मित्रांनो, लहानात लहान संख्या तयार करताना सगळ्यात अगोदर सगळ्यात लहान अंक घ्यावा, त्यानंतर त्यापेक्षा मोठा अंक आणि सगळ्यात शेवटी त्यापेक्षा मोठा अंक. मग आता आपली सगळ्यात लहान संख्या तयार झाली 123. आता ही विषम संख्या आहे का? तर आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1 3 5 7 9 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला आपण विषम संख्या म्हणतो. म्हणजे 123 ही विषम संख्या आहे. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 123. प्रश्न नंबर 7, 1 0 5 या अंकांपासून तयार होणाऱ्या 3 अंकी सर्व संख्यांची बेरीज किती? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 1, 0 आणि 5 या अंकांचा वापर करायचा आहे आणि या अंकांचा वापर करून आपल्याला 3 अंकी जेवढ्या संख्या तयार होतील त्या सर्व संख्यांची बेरीज घ्यायची आहे. मग आता सुरुवातीला आपण मित्रांनो या ठिकाणी एकापासून तयार होणाऱ्या आणि पाचापासून तयार होणाऱ्या संख्या म्हणजे 3 अंकी असतील, कारण की शून्यापासून तयार होणारी 3 अंकी संख्या तयार होणार नाही. मग सुरुवातीला 1 0 5 म्हणजे 105, त्यानंतर 1 5 0 म्हणजे 150, ह्या झाल्या दोन संख्या. आता आपण 5ने सुरुवात करणार, 5 0 1 501, त्यानंतर 5 1 0 510, या झाल्या आणखीन दोन संख्या. या सर्वांची करणार आपण बेरीज. 5 आणि 1 6, 5 आणि 1 6, 5 आणि 5 10, 11 आणि 12. मित्रांनो, उत्तर आलं 1266. म्हणजे सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1266. प्रश्न नंबर 8, 7 5 2 4 8 या अंकांपैकी 3 अंक घेऊन तयार होणारी 3 अंकी लहानात लहान समसंख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, 7 5 2 4 8 या अंकांचा वापर करून आपल्याला 3 अंकी लहानात लहान समसंख्या तयार करायची आहे. आता लहानात लहान संख्या तयार करायची म्हटल्यानंतर पहिले जे 3 लहान अंक आहेत ते लहान अंक आपण घेऊया. सुरुवातीला 2, त्यानंतर आहे 4 आणि त्यानंतर आहे 5. मित्रांनो, लहानात लहान ही समसंख्या तयार होत नाही, तर या ठिकाणी एकक स्थानी 5 आहे म्हणजे ही विषम संख्या तयार झाली. आता आपण जर एकक आणि दशक स्थानच्या अंकांची जर अदलाबदल केली तर 2, 5 आणि 4, 254 ही लहानात लहान संख्या तयार होते. पण मित्रांनो, पर्यायामध्ये जर बघितलं आपण त्याहीपेक्षा लहान संख्या आहे 248, म्हणजे 2, 4 आणि 8. मित्रांनो, 248, 254 पेक्षा सुद्धा लहान संख्या आहे 248. म्हणजे आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 248. मित्रांनो, या अंकांचा वापर करून आपण लहानात लहान 3 अंकी समसंख्या तयार केलेली आहे. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 9, एक अंक एकदाच वापरून आणि 9 हा अंक नसलेली 3 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, एक अंक एकदाच वापरायचा आहे, म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आता खरं तर आपण 0 सुद्धा या ठिकाणी वापरू शकतो, पण ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे, त्यामुळे 0 आपण घेण्याची आवश्यकता नाही आहे. 9 हा अंक आपल्याला घ्यायचा नाही. आता यापासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. मित्रांनो, मोठ्यात मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठी संख्या, सगळ्यात मोठा जो अंक आहे मग तो घेणार आपण 8, त्यानंतर त्यापेक्षा लहान अंक 7 आणि त्यापेक्षा लहान 6, म्हणजे 8 7 6 म्हणजे 876 ही सगळ्यात मोठी संख्या तयार होईल. यामध्ये कोणताही अंक आपण डबल घेतलेला नाही आहे, प्रत्येक अंक एकदाच वापरलेला आहे. म्हणजे नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 876. प्रश्न नंबर 10, खाली दिलेल्या गटांपैकी कोणत्या गटातील अंकांपासून प्रत्येक अंक एकदाच वापरून 3 अंकी लहानात लहान संख्या मिळेल? मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 4 पर्यायांमध्ये वेगवेगळे गट दिलेले आहेत. त्या गटामध्ये प्रत्येक अंक एकदाच वापरून आपल्याला लहानात लहान 3 अंकी संख्या तयार करायची आहे. आता पहिल्या गटापासून लहानात लहान संख्या तयार करायची आहे. तर मित्रांनो, लहानात लहान संख्या तयार करताना सर्वात लहान अंक अगोदर घ्यावा, त्यानंतर त्यापेक्षा मोठा आणि त्यानंतर त्यापेक्षा मोठा. या ठिकाणी पहिल्या गटापासून संख्या तयार झाली 234, ही लहानात लहान संख्या आहे. दुसऱ्या गटापासून लहानात लहान संख्या तयार होईल 1, 2 आणि 5 म्हणजे 125. त्यानंतर तिसऱ्या गटापासून लहानात लहान संख्या तयार होईल 1, 0, 3 म्हणजे 103 आणि पर्याय क्रमांक 4 पासून लहानात लहान संख्या तयार होईल 3, 0, 7 म्हणजे 307. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात लहान संख्या कोणत्या गटापासून तयार झाली तर पर्याय क्रमांक 3 पासून, म्हणजे दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 103. प्रश्न नंबर 11, 173 या अंकांपासून 500 पेक्षा मोठी कोणती संख्या तयार होईल? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 1, 7 आणि 3 या अंकांचा वापर करून 500 पेक्षा मोठी संख्या तयार करायची आहे. मित्रांनो, 500 पेक्षा जर आपल्याला मोठी संख्या तयार करायची असेल तर एक अंकाने सुरुवात होणारी संख्या तयार, म्हणजे एक अंकापासून सुरुवात होणाऱ्या संख्येपासून 500 पेक्षा मोठी संख्या तयार होणार नाही. त्यानंतर 3 अंकापासून सुरुवात होणाऱ्या संख्येपासून 500 पेक्षा मोठी संख्या तयार होणार नाही. मग आपल्याला सुरुवात करावी लागेल 700ने, 7पासून, म्हणजे 7, 3 1 म्हणजे 731 ही 500पेक्षा मोठी आहे. त्यानंतर 7 1 3 713 सुद्धा आहे 500पेक्षा मोठी. मित्रांनो, आपल्याला पर्यायामध्ये जर बघितलं तर पहिली आहे 173 ही 500पेक्षा लहान आहे, 731 500पेक्षा मोठी, त्यानंतर 371 500पेक्षा लहान आणि 713 सुद्धा आहे 500पेक्षा मोठी. मित्रांनो, आपलं योग्य उत्तर आहे ब आणि ड, म्हणजे 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त ब आणि ड योग्य. प्रश्न नंबर 12, 9 0 6 या तीनही अंकांचा वापर करून तयार होणारी तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती? मित्रांनो, आपल्याला 9, 0 आणि 6 या अंकांचा वापर करायचा आहे आणि लहानात लहान संख्या तयार करायची आहे. मित्रांनो, लहानात लहान संख्या तयार करताना जर 0 दिलेला असेल, त्या अंकांमध्ये 0 असेल तर 0 आपण 2 नंबरला घेतो. मग शून्यापेक्षा मोठी संख्या कोणती आहे तर या ठिकाणी 6, त्यानंतर 2 नंबरला 0 आणि त्यानंतर मग शून्यापेक्षा या ठिकाणी मोठी कोणती संख्या आहे तर या ठिकाणी 9 म्हणजे 609. मित्रांनो, ही आहे लहानात लहान संख्या. मग आता 609 म्हटलं तर या ठिकाणी फक्त उत्तर आपलं ब येतंय, म्हणजे 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब योग्य. कारण की 690 या ठिकाणी 960 96 हे अंक या ठिकाणी तयार होणार नाहीये किंवा ते लहानात लहान अंक नाहीत, म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब योग्य. प्रश्न नंबर 13, 4 7 5 या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 4, 7 आणि 5 या अंकांचा वापर तयार करायचा आहे, मोठ्यात मोठी आणि विषम संख्या तयार करायची. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करताना सगळ्यात अगोदर सगळ्यात मोठा अंक, त्यानंतर त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान. आता 754 ही संख्या तयार झाली मोठ्यात मोठी, पण आता ही आहे समसंख्या. मग आपण एकक आणि दशक स्थानच्या अंकांची अदलाबदल करणार, म्हणजे 5 आणि 4ची अदलाबदल करूयात, म्हणजे आपल्याला विषम संख्या मिळेल, म्हणजे 7, 4 आणि 5 म्हणजे 745 ही लहानात लहान नाही, या ठिकाणी आपल्याला मोठी संख्या तयार करायची आहे. मोठ्यात मोठी विषम संख्या तयार झाली म्हणजे 745. मित्रांनो, आपलं उत्तर आहे अ, म्हणजे 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ योग्य. प्रश्न नंबर 14, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या ही प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार झालेली आहे? मित्रांनो, कोणत्या पर्यायामधली संख्या ही प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार झालेली आहे? पर्याय क्रमांक अ आहे 124, मित्रांनो प्रत्येक अंक एकदाच वापरलेला आहे. पर्याय क्रमांक ब आहे 785, प्रत्येक अंक एकदाच वापरला. पर्याय क्रमांक क आहे 400, मित्रांनो या ठिकाणी 0 दोन वेळेस वापरलेला आहे, म्हणजे हे उत्तर आपलं येणार नाही. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ड 326. मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा प्रत्येक अंक हा एकदाच वापरलेला आहे. मग आपलं उत्तर आहे अ, ब आणि ड. म्हणजे 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ, ब आणि ड योग्य. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या अंकांवरून संख्या तयार करणे हा जो टॉपिक आहे त्यावरील व्यवसाय आपण आत्ता बघितलेला आहे. यानंतर पुढचा जो व्हिडिओ असेल तो पुढच्या व्यवसायावर आपण बनवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.